मोताळा तालुक्यात दिनांक 1 नोव्हेंबरच्या रात्री ढगांच्या गडगडाटासह विजांच्या कडकडाटात मुसळधार पावसानं हाहाकार माजवला. काही ठिकाणी तर ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण झाली. नदी, नाले, शेतीचे बांध बंधारे ओसंडून वाहू लागले, तर उभ्या पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. धामणगाव बडे, शिंदखेड, रुपाली, रिधोरा, खंडोपंत, आव्हा, लिहा, पिंपळगाव देवी, उहा, गुगळी परिसरात शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेली कपाशी, मका, सोयाबीन ही पिकं पावसाच्या तडाख्यानं पूर्णतः जमीनदोस्त झाली. काही ठिकाणी शेतजमिनी खरडून गेल्या, तर पिकांचे अवशेषही वाहून गेले. शेतकऱ्यांच्या कष्टाचं आणि मेहनतीचं प्रतीक असलेला खरीप हंगाम निसर्गाच्या लहरी कोपामुळं हातातून गेल्यानं त्यांच्यावर आर्थिक संकट कोसळलं आहे. अनेक शेतकऱ्यांचे संसाराचे बजेट कोलमडले असून पुढील वर्षभर प्रपंच कसा चालवायचा हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा ठाकलाय. आबाळ फाटलं, नशीब फुटलं, होत्याचं नव्हतं गेलं, पदरी 18 विश्व दारिद्र्य आलं, अशा शब्दात शेतकरी आपला आक्रोश व्यक्त करत आहेत. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडून शासनाकडे मागणी होत आहे की प्रशासनानं तातडीनं पंचनामे करून सरसकट नुकसान भरपाई जाहीर करावी आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे. प्रतिनिधी वसंत जगताप, NEWS7 MARATHI, Motala, Buldhana.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.